अभिनेता raqesh bapat सध्या झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एजे ही भूमिका साकारतोय. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याआधी राकेशने अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. त्यानंतर तो बिग बॉसमध्ये सुद्धा झळकला. तर काही दिवसांपूर्वी राकेश त्याची एक्स वाईफ रिद्धी डोगराला सपोर्ट करण्यासाठी तिच्या एका चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला दिसला होता. त्यावेळी त्यांच्या नात्याची सगळीकडेच चर्चा झाली. दोन हजार अकरामध्ये रिद्धी आणि राकेश मर्यादा या मालिकेच्या सेटवर एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र लग्नाच्या सात वर्षातच त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. तर आता पिंकविला या चॅनलला मुलाखत देताना रिद्धी घटस्फोटानंतर तिच्या आणि राकेशच्या नात्याबद्दल बोलली आहे. रिद्धी म्हणते, मी सहसा माझ्या समस्या कोणाला सांगत नाही, मात्र कोणाच्या पाठिंब्याने मी त्याचा सामना करू शकते हे मला माहिती आहे. माझा भाऊ अक्षय डोगरा माझी खूप साथ देतो. माझ्या तणावाला कसं हाताळायचं हे त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्याशिवाय काही मैत्रिणीसुद्धा आहेत ज्यांचा मी सल्ला घेते. निर्माती एकता कपूर माझी चांगली मैत्रीण आहे. मी तिच्याकडे कधीकधी मदत मागते. शाळेतले जुने मित्रसुद्धा माझ्या मदतीला धावून येतात. इतकंच नाही तर माझा एक्स हजबंड raqesh bapat माझी साथ देतो. राकेश माझा एक्स हजबंड असला तरी मला एखादी समस्या सतावत असेल तर मी त्याची मदत आवर्जून घेते. तो माझा सगळ्यात चांगला मित्र आहे. लग्नाच्या सात वर्षात रिद्धी आणि राकेशने वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बिग बॉसच्या घरात राकेशचं नाव जोडलं गेलं ते शमिता शेट्टीसोबत, पण त्यांच्यात असं काहीच नसल्याचं नंतर त्या दोघांनी जाहीर केलं. तर आता घटस्फोटाच्या अनेक वर्षांनी रिद्धी तिच्या आणि राकेशच्या नात्याबद्दल बोलली आहे. त्यामुळे आता ते दोघे पुन्हा एकदा एकत्र येणार का अशा चर्चा प्रेक्षकांमध्ये रंगल्या आहेत. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.